सर्वांचे आवडते अतुल शेठजी लड्डा यांचा वाढदिवस. खरं म्हणजे आम्ही तीनशे पासष्ट दिवस त्यांच्या वाढदिवसाची वाट पाहत असतो. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आज स्वर्गीय ब्रिजमोहन लड्डा साहेबांची आठवण होते. त्यांनी सुद्धा उभं आयुष्य या लायन्स परिवारासाठी आपलं वेचलेलं आहे. समर्पित भावनेतून त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांचे चिरो चिरंजीव अतुलजी लड्डा हे सुद्धा आणि आमच्या ताईंची, जयश्री ताईंची त्यांना भक्कम साथ आहे. या वर्षीचे ते अध्यक्ष आहेत आणि ज्या या प्रगती कृषी सेवा केंद्रामध्ये आल्यानंतर सातत्यानं ऊन, वारा, पाऊस याची चादर अंगावर घेऊन हा व्यक्ती लायन्स क्लबला कशी उंचीवर घेऊन जाता येईल, लायन्स क्लबच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम कसे राबवता येईल यासाठी अहोरात्र प्रयत्नशील असतो. आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. जालना जिल्ह्यामध्ये सर्वायकल कॅम्प आत्ता मध्यंतरी मागचा जो झाला त्यामध्ये हजाराच्या वर मुलींना सर्वायकल कॅन्सर जी लस देण्यात आली त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा होता. आता सुद्धा चोवीस तारखेला त्यांनी ती उपक्रम हाती धरलेला आहे. असे वेगवेगळे उपक्रम जालन्यामध्ये लायन्स क्लबच्या माध्यमातून जे जे काही मोठे उपक्रम झालेले आहेत, जे आपले दृष्टीचा जो म्हणजे आपण दर मोतीबिंदूचं ऑपरेशन करतो, तेरा हजाराच्या वर जे ऑपरेशन जालन्यामध्ये झालेलं आहे त्यामध्ये त्यांचा पुढाकार आहे. दोन त्यांनी या ठिकाणी ॲम्ब्युलन्स घेतलेला आहे, त्यामध्ये त्यांचा पुढाकार आहे. परतूर या ठिकाणी चांगला आहे हॉस्पिटल तयार झालेलं आहे, त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. परंतु सर्वांमध्ये असून सुद्धा मी त्यामध्ये नसतो अशा पद्धतीनं पाणी रे पाणी त्याला रंग कैसा जिसमे मला वैसा, अत्यंत साधं सरळ व्यक्तिमत्व, सोजस व्यक्तिमत्व, सर्वांना सोबत घेऊन चालणारं व्यक्तिमत्व, हसत व्यक्तिमत्व, आदर्श पती, आदर्श बंधू, आदर्श मित्र, आदर्श मुलगा. घरी गेल्यानंतर मी त्यांची आईची सेवा करताना सुद्धा पाहिलेला आहे. या सगळ्या गोष्टीमध्ये आणि एक आपला आदर्श पिता म्हणून सुद्धा आमच्या भैयाला सुद्धा, प्रत्येक भैयाला त्यांची जी काही त्यांच्याशी जी गुडविल असते त्यांची मैत्रीसारखी, ह्या आम्ही पाहतो. तुमच्या चेहऱ्याकडे पाहतोय, तुम्ही सुद्धा इतके खुश आहात आपल्या बालकासोबत काम करताना. तर हे सगळं सांगतंय की एक गॉड जैसा माणूस, देवासारखा देवा समान माणूस आम्हा सर्वांसोबत आहे, याचा आम्हाला खूप अभिमान वाटतो. अतुल सेठ, तुम्ही सतत सर्वांना मोठे मोठेपण देता, कोणतंही काम अचूक करता, कोणत्याही कामाची तुम्हाला लज्जा नाही, आपल्याला वाटेल पडेल लायन्स क्लबसाठी तुम्ही अगदी देशविदेशापर्यंत आपले जे काही कार्य घेऊन गेलात ते खरंच वाखाणण्यासारखं आहे. मी तुमच्या या कार्याला वंदन करतो, सॅल्यूट करतो. खरंच तुमच्यासारखा माणूस या लायन्स क्लबच्या मेंबर मेंबरशिप मिळवल्यापासून ते आजपर्यंत तुम्ही पत्नीसोबत, मुलांसोबत, आज नातवाला सुद्धा एम जी एफ केलेला आहे. कोण करता हो एवढं? एवढं करणं सोपं नाही आहे. आज नातवाला सुद्धा त्यांनी एम जी एफ करून घेतलेलं आहे, आपल्या मुलींना, जवायांना सुद्धा एम जी एफ करून घेतलेलं आहे. हे सर्व तुम्हीच करू शकता. एवढं सर्व तुम्हाला मोठं महान मन दिलेलं आहे. कारण बोले तसा चाले त्याची वंदाली पावले या प्रमाणे पैसा लागतो, वेळ द्यावा लागतो आणि एवढा उभारता वयातलं आयुष्य त्यांनी आपल्या या लायन्स क्लबसाठी त्यांनी खर्च घातलेला आहे. याचा मला खूप आनंद आणि हेवा वाटतो. तुमच्या अनंत कार्याला मी वंदन करतो, सॅल्यूट करतो, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
धन्यवाद, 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 धन्यवाद साईबाबा, धन्यवाद.
लायन्स क्लब आपलं सदैव आभारी आहे. परमपिता मी त्याला प्रार्थना, साईबाबांच्या आशीर्वाद तुमच्यासोबत राहो. तुमच्या.